महाराष्ट्राच्या राजकारणात आता घरातला खेळ सुरू झालाय. शिंदेंच्या बालेकिल्ल्यातच त्यांना चहूबाजूंनी घेरलं जातंय. नेमकं काय घडलं, कोणाची चाल आहे आणि यातून कोणाचं राजकारण कोलमडणार, पुढील काही मिनिटात जाणून घेऊया. नमस्कार, मी संदीप कापडे, तुम्ही पाहत आहात सकाळ. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले असतानाच भाजपने आपल्या मित्रपक्षांना मोठा धक्का दिला. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी भाजपने जिल्हा निवडणूक प्रभारी व प्रमुखांच्या नियुक्त्या जाहीर केल्या. यात एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात म्हणजे ठाणे जिल्ह्यात शिंदे गटाचे कट्टर विरोधक गणेश नाईक यांना प्रभारी म्हणून नेमले. यामुळे महायुतीत अंतर्गत कलहाची ठिणगी पडली. ठाणे, नवी मुंबईसह संपूर्ण जिल्ह्यात राजकीय वादळ उठले. भाजपने शिंदे सेनेला स्वबळावर लढण्याचे आव्हान दिल्याचे चित्र स्पष्ट झाले. भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश कमिटीने ही यादी प्रसिद्ध केली. ठाणे जिल्ह्यातील सातही विभागांची जबाबदारी वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे सोपवली. यात ठाणे शहर, ठाणे ग्रामीण, भिवंडी, मीरा भाईंदर, नवी मुंबई, कल्याण आणि उल्हासनगर यांचा समावेश आहे. नाईक हे शिंदे यांचे जुनेच वैरी असल्याने ही नियुक्ती थेट शिंदे गटाला लक्ष्य करणारी मानली जात आहे. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिथे शक्य असेल तिथे युती असे संकेत यापूर्वी दिले होते. पण भाजपच्या या निर्णयाने मित्रपक्षांना बाजूला सारण्याची रणनीती उघड झाली. शिंदे आणि नाईक यांच्यातील दरी ही काही नवीन नाही. ठाणे व नवी मुंबईतील महापालिका नगर परिषदांमध्ये भाजप स्वबळावर लढावी अशी नाईकांची भूमिका कायम आहे. मध्यंतरी नाईकांनी भाजपने संधी दिली तर ठाण्यात कमळ फुलवेन असं वक्तव्य करून शिंदे सेनेला आव्हान दिलं होतं. नवी मुंबईत एका सभेत नाईकांनी शिंदे यांचं नाव न घेता नालायक लोकांच्या हातात सत्ता गेली तर शहराचं वाटोळं होईल असं टीकास्त्र देखील सोडलं होतं. याला शिंदे गटाचे उदय सामंत यांनी प्रत्युत्तर दिले होते. आता भाजपने नाईकांना प्रभारी नेमून शिंदे यांना घरातच घेरण्याची रणनीती आखली आहे. नवी मुंबईत देखील नाईक कुटुंबीय आणि शिंदे सेना यांच्यात संघर्ष तीव्र आहे. भाजप आमदार मंदा म्हात्रे यांच्या विरोधात नाईक गट सक्रिय आहे. नवी मुंबईचे प्रमुखपद संजीव नाईक यांच्याकडे देऊन भाजपने शिंदे सेनेची थेट मुकाबला करण्याची तयारी दर्शवली. शिवाय खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण डोंबिवली मतदारसंघातील 14 गावे नवी मुंबईत महापालिकेत समाविष्ट करण्याच्या निर्णयाला नाईकांनी तीव्र विरोध केला. पालघर, ठाणे व नवी मुंबईत नाईकांनी सार्वजनिक दरबार भरवले होते. यावरूनही शिंदे सेना आणि नाईक यांच्यात वाद उफाळून आले होते. भाजपच्या या निर्णयामुळे महायुतीत फूट पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिंदे गट ठाणे जिल्ह्यात वर्चस्व राखण्यासाठी प्रयत्नशील असताना भाजपने नाईकांना हत्यार बनवून स्वतःच्या ताकदीचा विस्तार करण्याचा डाव आखला आहे. ठाण्यातील राजकारणात ही नियुक्ती मोठी खळबळ माजवणारी ठरली असून आगामी निवडणुकात भाजप शिंदे यांच्यात थेट सामना होण्याची चिन्हे दिसत आहेत. महायुतीच्या अंतर्गत या बदल्याच्या राजकारणाने राज्यातील स्थानिक निवडणुका अधिक रंजक होणार आहेत. पण आता सगळ्यांना एकच प्रश्न पडलाय, शिंदेंच्या बालेकिल्ल्यात भाजपची ही चाल यशस्वी ठरणार का, की उलट शिंदेच या खेळाचा पलटवार करतील? आणि महायुतीतील ही आतली आग बाहेर किती धगधगणार? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.